लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद. सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात. जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील. यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद. अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद. अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळणार नाही. तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात. जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील. यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती वेतनवाढ मिळणार नाही. तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात. जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील.
यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळणार नाही, तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात. जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील. यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळणार नाही, तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल.
सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात. जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील. यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळणार नाही.
तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी. Get get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद दिव्य निर्णय घेण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबर पासून यामध्ये सचिव मध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी. गेट मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित होईल. सध्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिव्यांग कल्याणाची दोन कार्यासने वेगळी करून हा स्वतंत्र विभाग निर्माण होईल. यामध्ये दिव्यांग वित्त विकास महामंडळ व त्यांची कार्यालये यांचा देखील समावेश असेल. या विभागासाठी स्वतंत्र सचिव व अधिकारी कर्मचारी मिळून दोन हजार त्रेसष्ट पदे नव्याने निर्माण करण्यात येतील. यामध्ये सचिव स्तरापासून ते शिपाईपर्यंतच्या पदाचा समावेश आहे. यासाठी सुमारे एकशे अठरा कोटी खर्चासही मंजुरी देण्यात आली. परिच्छेद सध्या महाराष्ट्रात तीस लाखापेक्षा जास्त दिव्यांग व्यक्ती असून दिव्यांगाचे शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसनाच्या योजना या सामाजिक न्याय विभागाच्या नियंत्रणाखाली दिव्यांग कल्याण आयुक्त राबवतात.
जिल्हास्तरावर देखील जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे काम पाहतात. या स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभागामार्फत दिव्यांगाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येईल. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाकडून राबविण्यात येणारे अधिनियम आणि योजना राबविण्यात येतील. यामध्ये विशेषतः दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल, विविध पारितोषिके, क्रीडा स्पर्धा, व्यवसायासाठी अर्थसहाय्य, दिव्यांग दिन साजरा करणे, मतिमंदाकरिता बालगृहे, दिव्यांग व्यक्तीच्या विवाहास प्रोत्साहन यासारख्या बाबींचा समावेश आहे. परिच्छेद अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्याचा, त्याचप्रमाणे मानवतावादी दृष्टिकोनातून तांत्रिक सेवा खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरिता त्यांच्या सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्याची कार्यवाही देखील तत्काळ सुरू करण्यात यावी, असे निर्देश या वेळी मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिले. परिच्छेद अनुसूचित जातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या शासनाच्या प्रचलित धोरण व नियमानुसार लाभ मिळतील. या अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नती, वेतनवाढ मिळणार नाही. तसेच अनुकंपा धोरण लागू राहणार नाही. परिच्छेद रिक्त पदाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी यापूर्वीच काही निर्णय घेण्यात आले आहेत. आकृतिबंध अंतिम झालेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली असून आकृतिबंध अंतिम नसलेल्या विभागांना सरळ सेवा कोट्यातील ऐंशी टक्के रिक्त पदे भरण्यास मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे अराजपत्रित गट ब, गट क व गट ड मधील पदे टी सी एस व I B P. Get ready. Marathi लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट स्टार्ट. परिच्छेद दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र दिव्यांग कल्याण विभाग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा विभाग तीन डिसेंबरपासून कार्यान्वित.